नमस्कार, मी वीरपत्नी तृप्ती ज्ञानदेव सुळे, राहणार आष्टी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. खूप नशीबवान आहे की फौजीची बायको म्हणजे होण्याचं स्वप्न पूर्ण झालं म्हणून. 2008 मध्ये लग्न झालं, त्याच्यानंतर त्यांची ड्युटी जम्मू काश्मीरला होती. जम्मू काश्मीरला 3 वर्ष त्यांची ड्युटी होती. त्याच्यामध्ये 2008 म्हणजे नोव्हेंबरमध्ये लग्न झालं, 30 नोव्हेंबरला. त्याच्यानंतर त्यांची ड्युटी 3 वर्ष जम्मू काश्मीरला केली. त्याच्यानंतर ते पोस्टिंग आले कलकत्त्यामध्ये. 2010 मध्ये मुलगी झाली मला, तिचं नाव श्रुती आहे. त्याच्यानंतर परत मग त्यांची ड्युटी लखनौला झाली, त्यावेळेस मला मुलगा झाला 2012 मध्ये, त्याचं नाव श्रेयस. ज्यावेळेस तो झाला त्यावेळेस ते मला लखनौला 3 वर्षासाठी घेऊन गेले तिथं. म्हणजे राहणीमान त्यांच्याबरोबर फौजी लाईफ जी काय असते ते तिथं गेल्यानंतर पहिल्यांदा फर्स्ट टाइम मी लखनौमध्ये गेले. तेव्हा मी पाहिलं की म्हणजे फौजींबरोबर राहायचं म्हणजे काय असतं काय नाही, ते पूर्ण दुनिया त्यावेळेस बघायला मिळाली. इथं होते तोपर्यंत फक्त माहिती होतं मला की फौजींबरोबर लग्न केल्यानंतर म्हणजे करू नको म्हणत होते मला, की त्यांना सुट्टी भेटत नाही, त्यांच्या म्हणजे आयुष्याचं काही खरं नसतं असे म्हणायचे. पण मला मनामध्ये भीती होती मला, पण तरी पण मी सगळ्यांबरोबर राहून ठाम निर्णय घेतला, लग्न केलं. जेव्हा त्यांच्याबरोबर मी 3 वर्ष लखनौला गेले त्यावेळेस समजलं की खरंच खूप म्हणजे लाईफ खूप चांगली आहे फौजींबरोबर. मनामध्ये खूप भीती होती की ते रिटर्न माघारी कधी येतील काय म्हणून. पण रोज संध्याकाळी कॉल यायचा, जेव्हा त्यांचा यायचा त्यावेळेस आम्ही रिसिव्ह करायचो. स्वतःहून इकडून कॉल नव्हता करता येत त्यांना, का तर त्यांची ड्युटी जम्मू काश्मीरमध्ये होती. ती नव्हती मनामध्ये, पण सुट्टीवर यायची ओढ वेगळी होती आणि सुट्टीवरून माघारी जायचं म्हटलं की ते दुःख खूप मोठं होतं. आणि सुट्टीवर उद्या जायचं म्हटलं की ज्या आदल्या दिवशीपासूनच मनामध्ये भीती राहायची की उद्या ते जातील, गेल्यानंतर परतचे 2-2.5 महिने आपण कसे घालवायचे, म्हणजे यायची म्हणून जे वाट पाहणं राहत होतं 3 महिन्यापर्यंत. मग कधी कधी 6 महिने लागायचे, कधी 7 महिने लागत होते. लवकर सुट्टी भेटत नव्हती त्यांना. म्हणजे स्वतःची तब्येत खूप क्रिटिकल होती त्यांची, पाय वगैरे सुजले होते त्यांचे. त्यांना म्हणजे असं स्वतःला असं वाटत होतं की मला माझी तब्येत खूप खराब आहे आणि मी ह्याच्यातून नीट होईल की नाही होईल, त्याच्यामुळे त्यांना मुलांची खूप म्हणजे ही वाटायची. त्यांचं एकच सांगणं असायचं की तू, आणि त्यांनी पहिल्यापासून एवढं स्ट्रगल केलं होतं, बरोबरी राहिले तर ते कधी कुठं जात नव्हते. मला म्हणायचे तूच मार्केटला जा, बाहेरचं सगळं म्हणजे काही झालं तर तू कर म्हणायचे मला, का तर मी खूप दिवसाचा नाही, माझ्यानंतर सगळं काही तुला हे तुलाच करावं लागणार आहे, माझ्यानंतर तुला त्रास होण्यापेक्षा माझ्या डोळ्यासमोर कर की मी ते पाहिलं पाहिजे की माझी बायको करू शकते का माझ्यानंतर म्हणून. त्यांनी म्हणजे इतकंच हे केलं होतं की मला डायरेक्ट ATM हातात द्यायचे आणि मला म्हणायचे तू जेही आणायचे तुझे तू आण, जास्त पैसे गेले चालतील, कमी गेले चालतील, पण तू कधी शिकायचे म्हण. स्वप्न तर त्यांनी खूप बघितली होती. मी फौजी आहे, मी हवालदार आहे म्हटले, पण माझा मुलगा ऑफिसर होईल, ऑफिसरच करायचा आणि मुलगी माझी डॉक्टर बनवायची, त्यांचं खूप मोठं स्वप्न होतं. म्हटलं मी की 1 महिन्याची सुट्टी टाका, तर नाही म्हटले. जे मरेनी तर देशासाठीच मरेल आणि जगेनी तर देशासाठी. फक्त माझी बायको आणि लेकरं जरी माझ्या बरोबर असली तर फक्त जेही मी सेवा करत आहे आणि जेही करेन तर देशासाठीच करेन.
तुम्ही जेही प्रेम केलं तर देशावरती करून मी स्वतःला एवढं ठाम म्हणून मी सीमेवर गेलो म्हटले. तेव्हा मी मला विचार नाही केला की माझी मी लग्न केल्यानंतर माझी फॅमिली राहील, माझे लेकरं राहतील. मी देशासाठीच नोकरी केली आणि त्याच्यासाठीच शेवटपर्यंत मरेपर्यंत रडेन म्हटले. मी सुट्टीही नाही काढणार, ऑन ड्युटीच काय असेल ते होईल म्हटले. त्यांनी डोक्यावरची कॅप काढली की मला समजलं काहीतरी झालं म्हणून. तर तेव्हा त्यांनी डोक्यावरची कॅप काढली की मी अशी चक्कर येऊन खाली पडली. तेव्हा माझ्या भावाने उचललं, असं असं झालंय, तुमचे जे फौजी होते ज्ञानदेव शिवाजी सुळे, ते आपल्यापासून म्हणजे शहीद झालेत, तुमच्यापासून ते तुमच्या आणि तुमच्या मुलांपासून खूप दूर गेले. त्यांनी सांगितलं मला. तेव्हा मला त्यांनी सिग्नेचरसाठी बोलवलं. माझ्या घरचे कोणीच बरोबर नव्हते, फक्त माझा भाऊ आणि माझे धीर होते. हर गोष्टीला मी संघर्ष केला सगळ्या गोष्टींनी. आणि जे सुरुवात आयुष्याला होणार होती त्या आयुष्याची सुरुवात व्हायच्या अगोदरच शेवट झाला. जे काही जबाबदाऱ्या होत्या, जे काही सगळं होतं, ते सगळ्या जबाबदाऱ्या एकटीवरती पडल्या. आणि जो म्हणजे जगासमोर जे सगळ्यांसमोर जावं लागतं, म्हणजे कुठे गेलं की कार्यक्रमात गेलं, कुठे गेलं की सगळे म्हणतात की हिचे मिस्टर मरण पावले. तेव्हा मग वाईट वाटतं. ड्युटीवर होते तेव्हा काहीच नव्हतं वाटत. त्यांचा दिवसातून एकदा दोनदा कॉल यायचा, व्हिडिओ कॉलवरती ते बोलायचे, मुलांबरोबर बोलायचे. म्हणजे ओढ होती की ते 2 महिन्याची नाही 3 महिन्यांनी तरी ते घरी येतील. आणि 6 महिनेही नाही आले तरी दररोज बोलणं होत होतं, व्हिडिओ कॉल व्हायचे, त्याच्यामुळे काहीच नव्हतं वाटत. म्हणजे आताही असं वाटतं की ते ड्युटीवरही राहिले असते, वर्षभरही नसते आले तरी काय वाटलं नसतं. पण ते अचानक एवढे सोडून गेले की म्हणजे मुलांनाही फरक केलं आणि मलाही केलं. माझी मुलं माझ्या आईकडे होती, मी सासरी गेली होती. तेव्हा मग सासरी गेल्यानंतर मुलं आली, मी रडत दिसली. त्याच्यानंतर दोघंही माझ्याजवळ आली. कोविड होता त्याच्यामुळे मुलांना माझ्याजवळ येऊ दिला नाही. लांबून उभारून माझ्याकडे पाहून रडायचे ते. तर म्हणायचे तू बाबांना आणायला गेली होती, बाबांना का घेऊन आली नाही, आम्हाला फोन लावून दे म्हणायचे, आम्हाला बाबांबरोबर बोलायचंय. तर त्यांच्या बाबांचा जो नंबर होता त्याच्यावरती फोन लावायचे सारखे, म्हणायचे स्विच ऑफच येतोय, स्विच ऑफच येतोय. आणि जेव्हा त्यांचा मोबाईल माझ्याजवळ दिसला तर म्हणायचे तू बाबांचा मोबाईल घेऊन आली आणि बाबांना का घेऊन आली, गळ्यातलं कुठं ठेवलं तुझं, जाताना तर तू घालून गेली होती, मग येताना का नाही तुझ्या गळ्यामध्ये. तर मग मी म्हटलं नाही, म्हटलं तुटले. तर नाही नाही तू घाला अगोदर म्हटली, गळ्यात टिकली लाव म्हटली, बाबांना असं आवडत नव्हतं म्हटली. आणि त्यांची लग्न झाल्यापासून मी आजपर्यंत कधीच गोल टिकली लावली नाही. त्यांची इच्छा होती की मी चंद्रकोर टिकली लावली पाहिजे. तिथं नागपूरमध्ये भेटत नव्हती तर ते त्यांच्या भावाला फोन करून सांगायचे की तू पोस्टानं पाठवून दे मग. आणि जेव्हा मी सगळं काढून आली तर माझी मुलगी रडायला लागली, तर तुला माहिती ना म्हटली बाबांना असं आवडत नाही बिना टिकलीचं, तर तू टिकली लाव म्हटली अगोदर. तो बाबा म्हणली ना तिथे आहेत, येणार आहेत 8 दिवसांनी, तर तू टिकली लाव, गळ्यातलं घाल, सगळं कशासाठी काढले. तर तिला मी म्हटलं तुटले मी नंतर घालते म्हटलं. तर तिनं तिच्या आजीला सांगितलं, माझ्या सासूबाईंना, की आजी म्हटली मम्मीने सगळं हे कशासाठी काढलं म्हटली, तुम्ही का म्हणत नाही मम्मीला घाला म्हणून, तुम्हीच मम्मीला सांगा म्हटले की हे सगळं घालायला, माझं ऐकत नाही, तुम्ही सांगा मम्मी.
आणि जेव्हा कुठल्या कार्यक्रमात वगैरे गेलं, जेव्हा सगळ्यांना हळदी कुंकू लावतात, तर मग ती म्हणते, मम्मी तू बाबा नाहीत म्हणून तुला लावत नाहीत का? असं थोडीच असतं, लग्नाच्या अगोदर तू लावतच होती ना हळदी कुंकू, मग बाबा असल्यानंतरच लावायचं आणि बाबा गेले म्हणून बाबा थोडीच गेलेत, बाबा तर आपल्या जवळच आहेत. मुलांना तर 6 महिने 1 वर्ष मी असं सांभाळलं की म्हणजे कंटिन्यू एकाला शांत केलं की एक रडायचं, आणि रात्रभर तर अक्षरशः त्यांचे कपडे टॉवेल घेऊन असे रात्रभर अशा हाताला गुंडाळून रडत बसायचे. उठलं, झोपलं, तब्येत खराब झाली, म्हणजे बाकीच्यांची मुलं काही झालं तर पहिला आई म्हणतात, पण यांना अशी सवय होती की काही झालं तर पहिला बाबा म्हणायचे. काही लागलं, आजारी पडले, हॉस्पिटलमध्ये सुई लावायला लागली तर बाबा म्हणून रडायची मुलगी. 6 महिने तर एवढं म्हणजे कठीण गेले माझ्यासाठी, आणि माझ्याजवळ कोणीच नव्हतं. हे 2 लेकरं घेऊन मी ते त्यावेळेस बरोबर होते. लावायचं, गळ्यातही नाही घालायचं, टिकली नाही लावायची. पण मी नागपूरमध्ये असल्यामुळे टिकली लावते, बाकी गळ्यात वगैरे तर नॉर्मल घालते. पण जेव्हा सगळ्या बायकांना अशा काही कार्यक्रम असतो, संक्रांत, वटपौर्णिमा, तेव्हा जे दुःख असतं ते खूप मोठं दुःख होतं. पण त्यावेळेस ज्या दिवशी असा सण असतो की म्हणजे आपल्या नवऱ्यांबरोबरच तो सण साजरा केला जातो, संक्रांत झालं काही झालं, तर ज्या दिवशी तो सण येतो त्या दिवशी मी घराच्या बाहेरच नाही निघत. का तर म्हणजे आपले फौजी आपल्यापासून सोडून गेले, आपल्याला माहिती की ते शहीद झालेत, आपण वीरपत्नी, पण लोक मान्य नाहीत करून घेत की त्या वीरपत्नी आहेत, की त्यांनी घातलं पाहिजे, त्यांचे पती देशासाठी गेलेत, त्यांनी ते जे आहे ते सगळं त्यांनी घातलं पाहिजे, असं म्हणजे समाजाला नाही वाटत. त्याच्यामुळं समाजाच्या भीतीमुळं मी अजूनपर्यंत काहीच नाही घातलं. फक्त त्या नागपूरमध्ये वावरावं लागतं, लहान लेकरं आहेत आपले, आपल्याला दुनियासमोर म्हणजे फिरावं लागतं, त्याच्यासाठी फक्त मी टिकली लावते. तरी पण म्हणजे लोक म्हणतात की हिचे पती नाहीत तरी टिकली कशी लावते, काय लावते, पण खूप सगळ्यांनाच म्हणजे सामोरे जावं लागतं ह्या गोष्टींना. ते शहीद म्हणजे झाले तरी पण ते अमर आहेत म्हणतात. आपण हे कधीच असं म्हणायचं नाही की आपले पती निधन झाले म्हणून, ते देशासाठी शहीद झाले तर आपण ते कधीच टाळायचं नाही. जे आहे टिकली आहे गळ्यातलं, जे जोडवी आहेत ते आपण घालायचं. आपले म्हणजे जे पती आहेत ते आपल्यासाठी अमर आहेत ते, आणि आपल्यासाठी ते शेवटपर्यंत अमरच राहतील. कधीच असं नाही की त्यांचं निधन झालं म्हणायचं, ते आपल्यासाठी शहीद आहेत आणि अमर आहेत, ते शेवटपर्यंत अमर राहणार आहेत. जसं की म्हणजे मुलं खूप लहान आहेत, वय अजून खूप लहान आहे, ते माझ्यापेक्षा मुलं लहान आहेत म्हणायचे, वय नाही, आपण लग्न करू असं तसं. पण माझी इच्छा नाही झाली की माझी मुलं जसे त्यांचे वडील त्यांना एक्सेप्ट करतील तसं दुसरं कोणी एक्सेप्ट करेल मग. आणि जे मुलांना त्यांचे वडील आई जशी माया लावेल, आई तर माया लावेल, पण जे त्यांचे वडील असतात ते जसे त्यांना म्हणजे जीव लावतील तसं दुसरं कोणी जीव लावेल आणि मान्य करेल, मी कधीच एक्सेप्ट नाही करू शकत की पुनर्विवाह केला पाहिजे म्हणून. मी हा कधीच विचार केला नाही की माझे फौजी आहेत आणि शेवटपर्यंत त्यांच्यासाठी मी माझ्या त्यांच्या मुलांना घेऊन पूर्ण त्यांचा प्रपंच शेवटपर्यंत ओळख घेऊन जाईन. की खूप नशीबवान असतात त्या मुली की एक फौजीची बायको असते.
आणि म्हणजे असे म्हण आहे की फौजी लाखात एक असतात, पण जे फौजींची बायको व्हायला जे नशीब असतं ते त्यांची बायको जी असते ते 10 लाखात एक असते. का तर त्यांच्यासारखं स्ट्रगल होणं, सगळ्या गोष्टींना फेस जाणं आणि त्यांच्या जे आयुष्यात जे सुखदुःख येतात, त्यांचं जे सुखदुःख, त्यांचं आयुष्य जे आहे ते फौजींचं खूप वेगळं असतं. मी तर हे सगळ्यांना सांगेन की जिंदगी जे आयुष्य आहे त्यांचं त्यांच्याबरोबर राहणं ते खूप वेगळं आहे. आणि मी 18 वर्ष त्यांच्याबरोबर काढले. माझा जायचा टायमिंग फिक्स आहे, पण यायचा टायमिंग फिक्स नाही. तू यायची माझी कधीच वाट बघायची नाही. तू जेवण करून घे, जाताना मी घरातून ह्या टायमिंगला बाहेर पडेन, पण मी घरी कधी येईन हे मी सांगू शकत नाही म्हणायचे. जेव्हा मी घरी येईन तेव्हा मी तुझा, जेव्हा मी ड्युटीवर जाईन तेव्हा तू कधीच माझा विचार नाही करायचा की मी माघारी कधी येईन. पण एक फौजींनाच माहिती की ते त्यांची ड्युटी कशी निभवतात. काही ठिकाणी बर्फ पडतो, काही ठिकाणी उष्णता एवढी असते, काही ठिकाणी ऑक्सिजन नसतं. अशा कंडिशनमध्ये त्यांची म्हणजे काही काही वेळेस अशी कंडिशन असते की त्यांना स्वतःला वाटत नाही की मी आजचा दिवस जगलो उद्याचा जगतो की नाही. तिथं ऑक्सिजनची सुद्धा कमी असते, म्हणजे ऑक्सिजन सुद्धा भेटत नाही. अशा कंडिशनमध्ये ते देशसेवा करत असतात. लोकांना फक्त पैसा दिसतो की नाही त्यांना त्याचा मोबदला मिळतो, पण त्यांना हे नाही समजत की ते एक देशसेवा करत आहेत, मोबदला किंवा पैसा मिळावा म्हणून हे नाही करत. एक म्हणजे एखाद्याचं म्हणजे स्ट्रॉंग माणूसच हे निर्णय घेऊ शकतो की मी फौजमध्ये जातो म्हणून. सगळेच नाहीत घेऊ शकत, का तर सगळ्यांना एकच भीती असते, पैसा तर मिळतो पण तिथं राहणाऱ्यांचं म्हणजे हे नसतं की पुढं काय होईल काही नाही. त्याच्यामुळे जे जे स्ट्रॉंग असतात, ज्यांना वाटतं की नाही आपण देशसेवा केली पाहिजे, रिटायर ते शहीद झाल्यानंतर त्यांना खूप पैसा मिळतो, पेन्शन चालू असते, त्यांचं काय बघायचंय हा विचार करतात. पण त्यांना हे नाही समजत की जे ड्युटीवर असताना ते म्हणजे संसार एकटीनच बघितलेला असतो, त्यांची मुलं सांभाळून त्यांचा संसार ते ड्युटीवर असतानाही त्यांनीच बघितलेला असतो आणि गेल्यानंतरही त्यांनाच पाहायचा असतो. सगळंच काही पैसा नसतो. मला तर असं वाटतं की का पैसा जरी असला तर जे आपले फौजी जे आपल्या बरोबर असताना जो पैसा आपल्या जवळ असतो त्या पैशाला जी किंमत आहे ते गेल्यानंतर कितीही पैसा मिळाला तर त्या पैशाला किंमत नाही. जो आपलं जो सौभाग्याचं जे लेणं आहे ते जरी फक्त घातलं आणि पैसाही नसला तर असं वाटतं की पैसा नसला तरी चालेल, पण जे सौभाग्याचं लेणं आहे ते बरोबर असलं पाहिजे. आणि लोकांना असं वाटतं की त्यांना पैसा मिळालाय भरपूर, पेन्शन भेटते, त्यांना कशाचं टेन्शन नाही. पण एक फौजीची बायकोच सांगू शकते की ते गेल्यानंतर की पैसा त्यांच्यासाठी काहीच मायने नसतो, फक्त एक त्यांच्या फौजींचीच कमी असते त्यांना. बघून मी माझ्या मुलाला पाहिलं की मला म्हणजे त्यांना त्यांची आठवण आली की मी माझ्या मुलांना पाहते, की आठवण आली किंवा दिवस मुलांमध्ये जातो, म्हणजे उठणं बसणं मैत्रिणींमध्ये, चार समाजामध्ये, पण संध्याकाळ झाली की मग त्यांची आठवण येते. कधी असं म्हणजे जवळ नव्हते ते कधीच माझ्या बरोबर, पण फोन यायचा, व्हिडिओ कॉल यायचा तर माझ्या बरोबर आहे असा मला भास व्हायचा ते. पण जेव्हा ते सोडून गेले त्याच्यानंतर म्हणजे खूप म्हणजे 3 वर्ष मी असे काढले की दिवस कसाही मला जायचा पण संध्याकाळ जात नव्हती मला.
आणि त्यांची आठवण आली की मी माझ्या दोन्ही मुलांना जवळ घ्यायचे आणि माझ्या मुलांकडे बघून मी म्हणजे त्यांचा जो राहिलेलं आयुष्य, राहिलेली स्वप्न किंवा तो त्यांचा जो प्रपंच आहे तो मी पूर्ण करेन. आणि तेच मुलांकडे बघूनच मी त्यांच्या म्हणजे माझ्या फौजींना माझ्या मुलामध्येच पाहते. आणि वीरपत्नी सोडून जे बाकीच्यांच्याही नशिबात असे प्रसंग येतात त्यांनाही मी हे सांगेन की तुम्ही असं कधीच समजू नका की आपले पती गेलेत म्हणून. आपलं लग्न व्हायच्या अगोदरही आपण हळदी कुंकू लावतच होतो, सगळे सण त्योहार करत होतो, तेव्हा आपलं लग्न झालेलं नव्हतं. त्याच्यानंतरही आपल्याला तेच समाजाला दाखवून द्यायचंय की जरी ते आपल्याला सोडून गेले तर आपण कधीच असं दाखवायचं नाही की ते आपल्याला सोडून गेले म्हणून एक आपण विधवा म्हणून घरामध्ये राहायचं किंवा काही कुठले सण करायचे नाहीत, काय नाही. कार्यक्रमामध्ये सगळ्यात पहिला मान तुम्हाला धरा म्हणून. तेव्हा फौजींच्या बायकांची म्हणजे असं मान एवढी उंचावेल की नाही, आपल्या पती जरी शहीद झाले तरी खूप पुण्य केलं असेल त्यांनी की आपण एक फौजीची बायको झालो. की तुझी बायको खूपच स्ट्रॉंग आहे, एकटी राहते, मुलं हँडल करते, सगळंच बघते. तर ते म्हणायचे की वो शेर की पत्नी है कभी वो, मतलब असं त्यांचं म्हणणं असायचं की ती एक वाघीण आहे म्हणायची वाघाची, ती कधीच असे स्वतःला कमी समजणार नाही म्हणायचे. मी तेवढं तिला म्हणजे हे केलंय की मी माझ्या असताना पण आणि माझ्या नसतानाही तू अशीच राहिली पाहिजे. आणि त्यांची खूप म्हणजे अशी इच्छा होती की मी आहे तेव्हाही आणि माझ्या नंतरही तू मला अशीच राहिलेली दिसली पाहिजे. तू असं समजू नको की तुला जरी मी कधी सोडून गेलो तर मी सोडून गेलो म्हणून तू अशी म्हणजे जग दुनिया जसं म्हणते तशी तू राहशील, पण असं मी कधीच एक्सेप्ट करणार नाही. तुला वाटेल की मला काही समजणार नाही किंवा मला कळेल नाही. मी जरी सोडून गेलो तरी मला नक्कीच समजेन की तू कशी राहते म्हणून. त्यांची खूप इच्छा होती की मी जसं आहे तसंच राहीन. तर हेच सांगेन की पुनर्विवाह करूनही मला ते सगळं म्हणजे सौभाग्याचं लेणं मिळू शकत होतं, पण मी ते विचार नाही केला. मी हा विचार केला की एक वीर पत्नी, माझे जे पती आहेत ते शेवटपर्यंत अमरच राहणार आहेत आणि जे सौभाग्याचं लेणं आहे ते नसतानाही मी ते सौभाग्याचं लेणं लिहून मी समाजाला हेच सांगेन की आहेत म्हणूनच मी हे सगळं सौभाग्याचं लेणं घालून समाजाला हेच दाखवेन की पुनर्विवाहाची गरज नाही. ते नसतानाही मी हे दाखवून माझ्या दोन मुलांना बघून किंवा माझ्या फौजींना बघूनच त्यांचा प्रपंच मी पुढे घेईन. मी जय हिंद फाउंडेशन ग्रुपमध्ये पण आहे आणि त्यांचा मला खूपच म्हणजे असा अभिमान वाटतो सगळ्यांचा की त्यांचा जो ग्रुप, त्यांचं जे आहे ते त्यांनी खूप म्हणजे वीरपत्नींना खूप मोठा सपोर्ट केलाय की तुम्ही स्वतःला एकट्या समजू नका, तुमच्या मुलांना आम्हाला एक आपण एक फॅमिली म्हणून राहूया, कधीच एकटं स्वतःला समजू नका, हे तुमचे भाऊ किंवा वडील असे समजून सगळे आपण एक फॅमिली सारखे राहू. ज्याही वीरपत्नी सगळे एक आपण जेवढ्या सख्या बहिणी नाहीत राहत तेवढ्या आम्ही सगळ्या वीरपत्नी मिळून राहतो. आणि ज्याही ग्रुपमध्ये सगळेजण आहेत ते एक भाऊ वडील ह्या नात्याने आम्ही धरून एक फॅमिली सारखेच आम्ही सगळ्यांबरोबर राहतो. आणि म्हणजे स्वतःच्या फॅमिली जेवढा सपोर्ट नाही तेवढा म्हणजे तुमचा किंवा जय हिंद फाउंडेशनचा जोही सपोर्ट आहे तो खूप मोठा सपोर्ट आहे आम्हाला. जय, धन्यवाद.